माझं नाव रणजितसिंह हर्षराव देशमुख. मी वार्ड क्रमांक 2 मधून उभा आहे. आमचं नेते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी आम्हाला प्रत्येक वेळी उभं राहायचा मान दिलेला आहे आणि बऱ्याच त्यांना माहीत होतं की मी सर्वसामान्यांची कामं करतो, बऱ्याच जणांच्या तक्रारी सोडवतो, लोकांसाठी झटतो, हे त्यांना माहीत होतं. त्यामुळे त्यांनी माझ्यावर मोठी जबाबदारी टाकली. आज पूर्ण पॅनलची सुद्धा मी जबाबदारी करून सर्व वार्डात प्रचार करतोय. इथं अकलूजमध्ये विकास झाला, विकास झाला असं म्हणतात, परंतु जर विकास झाला असता तर तीन तीन पॅनल एवढा विरोध दिसला असता का? ही एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि अकलूजमध्ये अशा बऱ्याच समस्या आहेत. महिलांना रेशन मिळत नाही, रेशन कार्ड बऱ्याच जणांचे बंद झालेले आहेत, तिथली तक्रार. बऱ्याच जणांना गटरीची सोय नाही, इथले काही गटरी बंद आहेत, 8-8 दिवस पाणी येत नाही. आणि प्रत्येक घरपट्टी त्याला त्या घरपट्टीवर व्याज बसवतात, पुन्हा शिक्षण कर बसवतात, टॅक्स म्हणजे दंड वाढवतात, इतका अफाट खर्च घेतात, परंतु सोयी तशी काय नाही. येथील वार्डामध्ये सार्वजनिक शौचालय नाही. महिलांना पुरुषांना मुतारीची सोय होती, पहिले मुतारी होते ते इथले पाडून टाकलेले आहेत. आणि मोकाट जनावरे, घाण, प्रत्येक पाईप असं काही ठिकाणी गटरीतून गेलेलं आहे. पुन्हा येताना जाताना आणि रस्त्यावर पाईप टाकले, त्याच्यावर मोठी गाडी सुद्धा जात नाही, ती खाली घातली. सगळे रस्ते खोडून खराब करून टाकलेले आहेत. इतक्या समस्या आहेत की नुसतं आश्वासन देणे आणि काम करायचं नाही. विकास झाला, विकास झाला एवढंच सांगायचं, पण काही विकास झाला नाही त्या लोकांना माहिती आहे. तिथले नागरिक पण मला म्हणले की तुम्ही उभा राहा, तुम्ही लढा, एक ना एक दिवस तुम्हाला यश येईलच. तसे आज दिसून येते की 100% ह्या वार्डातून सर्व पॅनल आपला निवडून येईल. तरी सर्वांना एक विनंती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट ही आमच्या पॅनलचं चिन्ह आहे घड्याळ. घड्याळाच्या चित्रासमोरील बटन दाबून बहुमताने आमच्या पॅनलला विजय करावा ही विनंती.
के भंडारी ह्या बंधू भगिनींना माझा नमस्कार. मी योगिता रणजितसिंह देशमुख, वार्ड क्रमांक 4 मधून उभा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट या गटातून नगरसेविका या पदासाठी उभा आहे. कृपया प्रचंड बहुमताने विजयी करा. रस्त्याच्या आणि पाणी गटरीचे बऱ्याच समस्या आहेत तिथं बरं का भरपूर. रामायण चौक म्हणला की पूर्ण वगळला गेलेला आहे बरं का दादासाहेब आतापर्यंत, आणि कुणीच लक्ष देत नाही. येते ती 5 वर्ष असे बरेच झालं, बरेच दिवस झालं मी बघते, येणार परत करून देणार आम्ही असं म्हणते ती, परत फिरून मतदान आलं की तेच समस्या आहे. म्हणजे काम करतच नाहीत. नाहीतर दादासाहेबांनी आणि अजितदादा पवार यांनी ह्या पॅनल उभाच केला नसता विशेष म्हणजे. आणि काय कारण आहे आमची करायची? आम्ही पण निवांत राहिला असतो, दादासाहेब पण निवांत राहिले असते, पवार अजितदादा पण निवांत राहिले असते ना. बहिणींसाठी हा आम्ही सगळ्या समस्या दूर करतोय. आणि घरी बसून म्हणजे महिलांना काही उद्योगधंदे नाही, महिलांना म्हणजे उद्योगधंदा पाहिजे. परत लांब गेलेल्या मुले शिक्षणासाठी ते पण इथं पाहिजे सगळ्यांचे. आणि विशेष म्हणजे मतदान करताना ज्या महिला गाडीत येते आणि त्यांचं मतदान झालं म्हणून असं सांगते ती, त्या महिला सुद्धा परत जाते. असं काय काय होतंय बरं का. आणि विशेष म्हणजे सांगायचं, तिथं जरा मतदान करायचं म्हणलं की जरा पैशाची सोडते, भरपूर सोडते पैसा. सोडू नका आणि तुमचं मतदान विकू नका. तुमचं मतदान जर विकलं गेलं तर 5 वर्ष तुम्हाला कोणीही बघणार नाही, हे मी गॅरंटी देते. आणि बघितलं तर ते म्हणणार का आम्ही काय येऊ, तुम्हाला पैसा दिलाय ना, तसं आम्ही करणार नाही. दादा पाठीशी आहे, खंबीरपणाने आम्ही काम करून दाखवा.